मध्ये मुसळधार पाऊस झाला आणि भारंगी नदीने रौद्ररूप धारण केलं आहे. पूर परिस्थिती आल्याने प्रचंड नुकसान झालेले आहे. आपण प्रत्यक्ष घटनास्थळी आता भेट दिलेली आहे. पत्रकार या नात्याने काय या वास्तवाबद्दल तुम्ही मांडाल?
या वास्तवाबद्दल असं बोलेल मी की हा जो नदीपात्रामध्ये केलेला बांधकाम आहे हा ते अनधिकृत आहे आणि ह्या बांधकामामुळेच खरं म्हणजे जास्त पाणी आलेलं आहे. ती 7 करोडची 7.5 करोडची ती भिंत बांधली, काही गरज नसताना ती भिंत बांधली. हे उद्यान बांधलं, इथेही काही गरज नव्हती. याचा अर्थ तुम्ही पाण्याचा प्रवाह कुठेतरी खंडित केला, त्याचा पाण्याचा एकदम उद्रेक झाला.
आत्ता सध्या तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा काय नेमकी परिस्थिती निर्माण झाली आहे? तुम्ही
ती सध्या परिस्थिती बघितली तर प्रचंड नुकसान झालेलं आहे. ह्या वास्तूचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. लहान मुलांची खेळणी होती, तिकडे जिम होती, जिमचं सुद्धा साहित्य वाहून गेले. समोर पाण्याची टाकी होती, ती सुद्धा वाहून गेलेली.
गुजराती बाग असेल, इतर परिसरात देखील याचा फटका बसलेला आहे.
100% बरेच जणांचं नुकसान झालेलं आहे. त्या गॅरेजच्या 8 गाड्या गेलेल्या आहेत, बाईक गेलेले आहेत, भरपूर नुकसान झालेलं आहे.